सरकार समज गद्दारांचं सरकार गद्दारी करून आलेलं सरकार आहे ह्यांचं है, सरकारच आहे कुठं यांना जनमत कुठं आहे जनतेने निवडून दिलं नाही यांना ईव्हीएम मशीननं निवडून दिलेलं आहे आणि मुळामध्ये आता एकनाथ शिंदेचं ह्याचं जे चाललेलं आहे वादावा त्याच्यामुळं ही सरकार विलंब लागतंय जरी पण काय वेळ लागला तर सरकार हे जास्त दिवस टिकत नाही जास्त दिवस राहत नाही लवकरच जनता हे रस्त्यावर उतरेल जरी यांनी शपथ घेतले तर यांना पाय उतार व्हावं लागेल यांना घरी बसावं लागेल शेवटी आता आपण बघत असाय न्याय इथं ना निवडणूक आयोगाकडे मिळत नाही ना कोर्टाकडे मिळत नाही त्याच्यामुळे न्याय आता जनताच घेणार स्वतः रस्त्यावर उतरून एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अहो एकनाथ शिंदेलाच मुळात ते खेळणं म्हणून उभा केलं होतं पहिले दोन अडीच वर्षी त्यांनी मुख्यमंत्री फक्त नावाला झाले आणि कारभार सगळा भाजपनं झाकलेला आहे यांनी फक्त सांगकाम्यासारखं सही करायचं काम केलंय आता देखील एकनाथ शिंदेची भाजपला बिलकुल गरज नाही जर एकनाथ शिंदेनी लय वळवळ केली तर त्यांची नांगी चेचल्याशिवाय भाजप आता सोडत नाही त्याच्यामुळे एकनाथ शिंदेने राजा ओळखून घेतलेला आहे आणि तिकडं आता ते डोंगरात जाऊन बसलेले आहेत एकनाथ शिंदे, थी थी एकना शिंदे आता एकनाथ शिंदे ज्या आरती गावी गेले ते त्या आरती लक्षात ठेवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार आणि काही लोक म्हणत होते की एकनाथ शिंदे तिकडे गावी गेल्यानंतर काहीतरी मोठं घडतंय महाराष्ट्रात आता मोठंच घडतंय एकनाथ शिंदेला आता मागासरून कुच्छा देणार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार